सातपूर कॉलनीमध्ये 19 तोळे सोन्यासह 1,75,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून चोरट्यांनी पोबारा केलाय. कॉलनी परिसरातील साईबाबा मंदिराजवळील नीलधारा हाऊसिंग सोसायटी येथील वैशाली रमेश महाले यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने तसंच रोख रक्कम घेऊन पोबारा केलाय. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर कॉलनीतील नीलधारा हाऊसिंग सोसायटी येथील वैशाली रमेश महाले यांचं घर आहे. सकाळी अज्ञात चोरट्याने महाले यांच्या बंद घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. तसंच कपाट उघडून कपाटातील 19 तोळे सोन्या चांदीचे दागिने तसंच 1,75,000 रुपयांची रोख रक्कम असा मुद्देमाल घेऊन पसार झाले. या प्रकरणी वैशाली रमेश महाले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सातपूर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चोरट्यांनी सातपूर परिसरात चांगलाच धुमाकूळ घातला असून त्यामुळे सातपूर परिसरातील नागरिक हे चांगलेच हैराण झाले. त्यातच पहाटेच्या सुमारास वैशाली महाले यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी मुद्देमाल चोरी केल्याची घटना घडली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे तसेच पोलीस अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर माजी नगरसेवक सलीम शेख हे देखील उपस्थित होते. आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. फिर्यादी वैशाली रमेश महाले यांनी याबाबतची अधिक माहिती दिली.
दुसऱ्या माझ्या वेड्या केलेल्या 3-3 ग्रॅमचे 3 वेढे गेले, 1-1 ग्रॅमचे 2 वेढे गेले, अर्धा अर्धा ग्रॅमचे मणी होते माझे वेगवेगळे करून ठेवले, ओमपान होते, एवढं सगळं सोनं माझं गेलेले. 2 गंठण होते माझे 3-3 तोळ्याचे आणि चैनी होत्या माझ्या मुलाच्या 2-2 तोळ्याच्या.
तरी साधारणतः किती रुपयाचा मुद्देमाल असू शकतो?
1.75 लाख रुपये माझ्या घरात होते आणि मी माझ्याकडे आणि बाकीचे दुसरे एक्स्ट्रा पैसे का होते माझे, तर मी एका ठिकाणी ते 6 महिने कामाला गेली होती बाळाची आंघोळ करण्यासाठी आणि एका ठिकाणी 3 महिने गेली होती बाळाची आंघोळ घालायला ना, ते पैसे मी एकखट्टी त्यांच्याकडनं घेतले का तुम्हाला एकखट्टी रक्कम मिळेल म्हणून ते पैसे मी घरात ठेवले होते असं. आणि मला गोंधळ करायचा होता म्हणून मी ते पैसे कॅश घरात ठेवले होते.
सातपूर कॉलनी नीलधरा परिसरामध्ये रूम नंबर 1681 श्री महाले यांच्या घरामध्ये रात्री चोरट्यांनी त्यांच्या घरातलं सोनं आणि कॅश, मला वाटतं जवळजवळ 19 ते 20 तोळे सोनं आणि लाख 1.5 लाख रुपयाची कॅश त्या ठिकाणी लंपास केलेली आहे.
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलोडे साहेब व PSI वाघ साहेब निश्चितच या चोरांना पकडून आणि अन्यायग्रस्त महाले कुटुंबाला नक्कीच न्याय देतील ही माझ्या मनामध्ये खात्री आहे.
कॉलनी परिसरातील साईबाबा मंदिराजवळील नीलधारा हाऊसिंग सोसायटी मागील 2 महिन्यापूर्वी अशी चोरीची घटना घडली होती. संबंधित चोरट्यांना पोलीस अटक करण्यासाठी काय चक्रे फिरवणार याचं आवाहन आता सातपूर पोलिसांसमोर उभं ठाकलंय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.